29 डिसेंबर आज माहुली जहागीर येथे इब्राहिमभाई यांच्या घरी RPI सोशलिस्टच्या वतीने मीटिंग घेण्यात आली आहे आणि ह्या मीटिंगमध्ये RPI सोशलिस्टचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. आणि आजच्या मीटिंगचा विषय असा आहे की 50-60 वर्षापासून इथं जे लोक राहतात ते घरटॅक्स, नळबिल, जे काही सरकारी असतील सोयी त्या सर्वपणे ते भरत आहे, प्रामाणिकपणे त्या भरत आहे. तरीसुद्धा ग्रामपंचायतच्या इकडून त्यांना अतिक्रमण असं त्यांच्या आटोवर लिहिलेले आहे. तर त्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहे. 27 डिसेंबरला ग्रामसभा झालेली आहे. त्या ग्रामसभेत सरपंचांनी आणि सचिव यांनी सांगितले आहे की जागेचा ठराव आम्ही पंचायत समितीला पाठवू. तोपर्यंत जोपर्यंत ते पाठवत नाही तोपर्यंत आम्ही चुपचाप आहोत. जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही आमच्या RPI सोशलिस्टच्या वतीने आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. एवढे बोलून मी माझे दोन शब्द समाप्त करते. जय हिंद.